फक्त तीस वर्षांच्या वयात जर तुमचे सर्व दात खराब झाले असतील, तुम्ही व्यवस्थित खाऊ शकत नसाल, तर कल्पना करा की किती मोठी समस्या असेल. अविनाश यांचा एक उत्कृष्ट उदाहरण सादर केला जात आहे, ज्यांचा संपूर्ण मेकओव्हर म्हणजेच दुर्दैवाने जे काही खराब होते ते तोंडातून काढावे लागले, पण आम्ही त्यांना स्थिर इम्प्लांटसह एक नवीन स्मित दिले आहे. चला अविनाशला थेट भेटूया, त्याचे स्मित कसे आहे ते पहा. अविनाश, कृपया मला थोडे स्मित दाखवा आणि पहा त्याचे स्मित किती चांगले आहे. पूर्णपणे स्थिर. अविनाशचे सर्व काही पुन्हा स्थिर झाले आहे. एकदा तुम्हाला चांगले स्मित मिळाले की चांगले स्मित करा, होय. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हा उपचार खूप कष्टदायक आहे, खूप वेळखाऊ आहे, तर तसे अजिबात नाही. आमच्यापैकी फक्त एकाने एकूण एक ते दीड महिन्यात स्थिर दात केले आहेत. सर्व दात काढले गेले आहेत आणि सर्वोत्तम स्मित दिले गेले आहे. आणि लवकर चालताना आपण अविनाशशी बोलतो की त्याला कसे वाटते. पूर्वी जे दात नव्हते आणि आता जे दात आले आहेत, पूर्वी तुमच्याकडे दात नव्हते, तुम्हाला खाण्यात त्रास होत होता, आता तुमच्याकडे स्मित आहे, चांगले दिसते. प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला कसे वाटते. सध्या खूपच आश्चर्यकारक वाटत आहे. सुरुवातीला खाणे कठीण होते आणि वेदना होती. अनेक डॉक्टरांनी या उपचारात चांगले योगदान दिले. एक महिन्यात संपूर्ण दात इम्प्लांट परिवर्तन साध्य केले. जर तुम्हाला दंत इम्प्लांट्सशी संबंधित कोणतीही माहिती हवी असेल, ते कसे केले जाते, त्याचा खर्च काय आहे आणि तुम्हाला कोणतीही चर्चा हवी असेल, तर मी माझे नंबर ठेवले आहेत. आमच्याशी संपर्क साधा आणि आम्ही तुम्हाला मदत करण्यासाठी जे काही करू शकतो ते करू. खूप खूप धन्यवाद.